नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आता आपण कडवकर कॉलनी या ठिकाणी आहोत. त्या ठिकाणी बालसंस्कार वर्ग आहे. आपल्या छोट अं, सोबत एक छोटी चिमुकली आहे. पण तिच्याकडे थोडक्यात अं, ती नक्की काय ते सांगणार आहे ते जाणून जाणून घेऊया. बाळ, तुझं नाव सांग.
माझे नाव ओवी पल्लवी विनोद पवार.
बरं, तू काय सांगणार आता?
मी
हं.
बालसंस्कारला येत होते.
किती किती महिन्यापासून येते?
दोन महिन्यापासून.
हां, तू काय म्हणून दाखवणार मला सांग.
प्रथम शिवर.
हं, म्हण.
प्रथम शिवर सादेवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेणित आयुष्कामल्पस्थिते प्रथमवक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकं तृतीय कृष्णपिङ्गाक्ष गजवक्त्रचतुर्थकं लंबोदरं पचपञ्च षष्ठं विघ्नराजेन्द्रं भुवनवर्णप्रकाशकं लंबवारचन्द्रं च दशतु विनायकम् एकादशं गणपती द्वादशं तु गजानन द्वादशेतानि नामानि त्रिसन्याय पठेन्नर जगविघ्ननयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो. विद्यार्थी लभते विद्या, धनार्थी लभते धन, पुत्रार्थी लभते पुत्र, मोक्षार्थी लभते प्रति. जपे गणपती स्तोत्र चर्बिन मासे फलं सवेत संवत्सरे सिद्धिच लभते मात्र संशय. अष्टोग्राम नयेश लिखित्वाय समर्पये तस्य विद्या बलेन सर्वा गणे प्रशत साधत. इति श्री नारद पुराणे संकटनाशना श्री गणपती स्तोत्र संपूर्ण.